तर आज आम्ही चाललोय गावाला. सो आता मी निघालो.
हिला
तीन तीन बैल दिसलेत मला. आणि उद्या लग्नाचा पूर्णपणे पार्ट 2 असेल. खास ठेप आहे आपली, नॉनव्हेज बिनव्हेज बनलं आपल्यासाठी.
बाई आई जेवली नाही, 4 वाजले.
तुला लाज वाटली पाहिजे. मी आत्ताच आले गावाला, आम्ही आलोय आणि माझ्या फोनची चार्जिंग संपली आहे. इथे लाईट 6 वाजल्याशिवाय येत नाही. आणि आता जिकडे लग्न आहे म्हणजे वरती वरच्या घरात, तर आम्ही लोक तिकडे जाणार आहोत. तिकडे गाणे वगैरे चालू आहेत, तर मी तिथे माझा फोन फक्त चार्जिंग करायला चालली आहे. मम्मीने आल्या आल्या कपडे वगैरे चेंज केलेत, मी आहे त्याच अवतारात चालली आहे. बोल ना, बोल.
बांगड्या घे घालून म्हणलं.
हां, तेव्हा म्हणजे लग्न असतं, लग्न कार्य, तेव्हा घाणे वगैरे घालतात. त्याचा कार्यक्रम तिथे चाललाय. लय बायका आहेत तिथं. <laughs> आई माझ्या ब्लॉगमध्ये काहीतरी बोल इकडे.
काय
हाय कर, हाय.
काय हाय हाय काय बोलायचं आता?
<laughs> काय नाही, नवरदेवची एंट्री झालेली आहे.
लग्नाचा कार्यक्रम असल्या मग होत नाही
पण नवरदेव असा काय रुक्का सुक्का. कपडे चेंज कर चल.
का? कुठे
माझा फोन स्विच ऑफ झाला होता. मी फोन चार्जिंगला लावला होता, तो दुसरीकडे लावला होता चार्जिंगला, लांब खूप, त्याच्यामुळे तिथून घेऊन आले. इथे लोड शेडिंगचा खूप प्रॉब्लेम आहे. सगळेजण लग्नाच्या तयारीत आहेत तिकडे. मी तिकडे गेलीच नाही, मी झोपली होती. आता थोडंसं आवरून वगैरे फ्रेश वगैरे होऊन मग अंधाराच्या टायमाला आम्ही लोकं जाऊ तिकडे. सनसेट पण होऊन गेला, सनसेट पण नाही भेटला मला.
कुत्रा आला बस लगेच पाहत. नाही नाही, थांब.
पप्पा, तिनं बांगड्या भरायचा कार्यक्रम चाललेला आहे.
खाली कर.
मी काय भरलेलं नाहीये.
कारण की तू पागल आहे.
ही साक्षी बघा, नवरीवाणी बांगड्या बिंगड्या भरून आली आहे. तुझं लग्न आहे का?
तुला काय करायचंय? आपल्यामध्ये भरतात बांगड्या if you don't know.
आता नाही.
मी लय वर्षानंतर भरल्या, म्हणजे मी लहानपणी भरायची.
काही पण काही पण असं काय. ए बच्चे लोक भरते बांगडी.
तो बच्चे नहीं भरेंगे तो कौन भरेगा? तेरे जैसी बुड्ढी
जरा इसको इसको रोस्ट कर.
काहे मार रही हो मेरे को? मैं आपकी सहेली हूँ ना.
ये आईली रामफळ किती आणले तुला?
पप्पा, कसं वाटतंय मग तुम्हाला तुमच्या माहेरी येऊन?
माझं घर आहे, माहेर बेर नाही. आला का?
मग तुम आई मग महाराज,
आपलं घर असतं.
अरे नवरदेव आला बाबा.
आमच्या नवरदेवाची एंट्री झालेली आहे.
ए उचल तिथून ते साक्षी.
नवरदेव लय डेंजर परिस्थिती.
खाली जायचंय, जा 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 जा. ब्लॉग मध्ये हायलाइट होणार आहे नवरदेव.
चला साक्षी.
मी रात्रभर जागलो होतो, मला झोपलो आहे, कशी गाडी चालवते.
जाते का साक्षी तू? चालली आहे, बाय. साक्षी चालते कशी? हे काही देवाचे वगैरे पाया पडायला जातात ते हे लोक खाली वावरात, म्हणजे तिकडे देवाचं मंदिर आहे तिकडे गेले. रामफळ, सीताफळ आणि पेरूचं झाड आहे, आंब्याचं पण झाड आहे. बॅक साईडला पण खूप सारी झाडं आहेत. मी आता टेरेसवर जाईल तेव्हा तुम्हाला दाखवते. आणि माझ्या आजीने एवढी सारी रामफळं तोडून आणलेली आहेत.
तुम्हाला म्हणलं थोडं तुम्ही कोण कोणी द्या.
मग आता तू आणली ना, पण पिकलेली नाही ती. डॉक्टर आले तर आजीला चेक करायला. कसं चेक करेल?
हा, कर रे लवकर.
इंजेक्शन देतोय. आम्ही आवरलं दोघींनी पण, हिने नाही आवरलंय, फक्त मी आवरलंय. आणि आता आम्ही आवरून आम्ही चाललोय वरती सगळ्यांना भेटायला. चाल ना. हे बघ, नालायक कार्टा हा. हे याचा फेक प्रेम उतू चाललेलं आहे, एकदम फेक प्रेम आहे.
ए, तू बॅटला हात लावला तर मार खाशील. माझी सासू आहे.
एकच आजी आहे फेवरेट. सो आता आम्ही आवरून सगळेजण तिकडे चाललोय जिकडे लग्न आहे तिथे. सोहन
अबे समोर येत आहे.
पूर्णपणे अंधार आहे, काय दिसत नाही एकतर आधीच लावलेली आहे.
लाईट लावा ना.
तू टॉर्च नाही आणली का?
पण तू काय हगरावाने ब्लॉग काढतील
साक्षी ये ना. ही बघा, ही डायन अशी चालली आहे, पूर्णपणे अंधार आहे.
ना ब्लॉग मध्ये?
बोल बोल काहीतरी आता, बोल काहीतरी.
काय बोलू आता? चला चला लवकर चला.
आईला बोलली सांगितलं, आई बोलती लवकर चला.
चला लवकर चला.
लवकर लवकर चला, जेवण संपून जाईल, लापशी संपून जाईल.
लापशी संपन.
लापशी सांबर भात, चला चला खायला.
चला लवकर, गर्दी झालेली आहे.
ठीक आहे.
ती टाकळी लोकेशनला येणार आहे.
पप्पा
हाताची मेहंदी काढू द्यायच्या
मी लग्नात नाही मी नाही काढलं, मी आता मी काढलं.
तुमच्या नाही याच्या.
हा हा, काढ ते काढ.
आता
आणि नवरी तिथंच बघू आपण लग्नात, ते तिथंच करून टाकू.
हा, एखादी पसंत करून तिथंच उरकून नको घेतो लगेच जागेवर.
तू किती लाज. याला याला विचारायला विचारा काय पाहिजे याला.
बहुत बुरा हुआ.
तो सुखी एकदम, नो टेन्शन अटेन्शन. एकटा जीव सदाशिव.
असं बरं आहे भाऊ, लय डोक्यात बसू.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ते बघ, ते बघ, दुखताय तरी घालायचं कशाला मा. आई तिने कशी मान करून घेतली.
इकडे बघा ना, तिने काय केलंय, व्हिडिओ काढते तुमचा.
ए बाई, चुप बाई, तेवढंच काढू, दुसरं काढूच काय.
आजीने नाही घातल्या, आजीच्या
बाबा बाबा बाबा, हे काय हा सीन? एवढ्या बांगड्या घालते आई तू.
साईडला प्रकाश सोड, प्रकाश सोड.
इकडे तू, इथे ये माझ्या इथे.
दीदीला छान काम भेटले, एन्जॉय.
आर्टिस्ट साक्षी मेहंदी काढते.
हा, ती काढतो बेसन.
बघा, मेहंदी मेहंदी चालू आहे. हा आमचा नवरदेव आहे, पण आत्ताचा नाही, नंतरचा आहे. दाखवा दाखवा मेहंदी, दाखवा मेहंदी, दाखवा आई मेहंदी दाखव. वाव, सोम दाखव.
Audi BMW Mercedes Thar.
पप्पांनी नाही काढली ना अजून, तुमची दाखवा. वाव, त्याच्या मेहंदीमध्ये
कावेरी उघड, कावेरी.
कावेरी नाव काढायचंय.
नवरदेवच तयार होतो.
तुम्हाला काय काढायचं हातात?
तुझं लग्न 2 महिने चालणार एवढ्या मी म्हणजे तुझं
हो, तुमच्या हातात काय काढायचं ते सांगा. आहे माय कावेरी, हे तुम्ही मला लिहायला लावलंय. मम्मी कसं वाटतं तुला? बघ इथं पटकन बघ, रिॲक्शन तर दे काय. ए मम्मी, तुला नाही विचार.
जवळजवळ 5-6 हातांवर मेहंदी काढून झाली आहे.
मम्मी बघ तर काय रिॲक्शन तर तिथे माग बघ. ए तिथे सोडते एक मिनिट.
थांब ग जरा, मला अजून तुझ्या हातावर पण काढायची.
तुम्ही उठून दाखवा ना तिथं, उठा ना जरा, उठा उठा पटकन पोडा. हात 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 सांभाळा. अब हम पप्पा उठूपर्यंत. अय्यो,
हात मोडला असा.
प्रेम नाही बाप्पाचं, पप्पाचं प्रेम नाही दिसत.
बघितलं पप्पांनी काय घाण केली, म्हणजे मी काय करूनच फायदा नाही ना.
नाही नाही, हात मोडला.
दाखवा ते, दाखवा काय फालतूगिरी केली बघू द्या.
ते काय पुसलं?
काय पुसू द्या, मी नाही करणार आता. कोण काय फुकट आलं का बघा, एवढंच उरलं अजून माझ्या हाताला पण करायचंय.
ते फेकलं होतं म्हणून गेलं ते.
मम्मी बघ, गब्बस फेक लव वाली.
फेकलं होतं.
फेक लव असतं तर तू झाली असती का? फेक लव असतं तर तू झाली असती का?
गजब बेइज्जती है।
तर कस काय पडली तू?
हे हात दिसेल, हात दिसेल.
डंगर झाली.
ए काय तुला झोप नाहीत का? जा ना गप्पा घरी. नवरदेव उताला होऊन बसलाय. आम्ही बघा इथून नवरीची वाट बघतोय. रात्री तीच येते ना ती व्हाईट साडीमध्ये.
आणि तीच एक ऑप्शन उरली.
हा.
काय आहे गावाला? आणि हा आपला सेकंड पार्ट आहे जो लग्नाचा आहे. आणि मी वरती टेरेसवर आली होती कारण मला एडिटिंग करायची होती. खाली खूप जास्त किलबिल किलबिल चालू होती आणि आत्ता अजून आवरायचं आहे. आत्ता 8 वाजलेत आणि आम्हाला 9 वाजेपर्यंत निघायचं आहे. सगळ्यांची आंघोळ झाली, सगळ्यांचं आवरून झालं, मी एकटीच पारुशी आहे अजून. सो मी माझ्या गावचे जे सिनेमॅटिक व्हिडिओ आहेत व्ह्यूजचे ते मी तुमच्यासोबत शेअर करेल, तेही पहा आणि कसं वाटलं ते नक्की सांगा.
15 minutes later.
दाखव तुझी ओढणी, दाखव ओढणी, दाखव तुझी ओढणी दाखव.
कुत्र्याने वाढले,
कशी कशी दिसती, कशी दिसती, कशी दिसती?
कुत्र्याने वाढले.
डिझायनर ड्रेसची वाट लावून टाकली पूर्णपणे. चावरून वगैरे झालं आणि आम्ही निघालोय लग्नाला जाण्यासाठी.
घरी जाऊन घे,
पप्पा आहेत, त्यांना बोलली उद्या जाऊ आपण, इथे येऊ एक दिवस राहू आणि उद्या जाऊ. त्यांना घाई लागली घरी जायची.
इकडे जाऊन.
बाबा
जा राहू ना आज रिटर्न येऊ. ऐका ना, ऐका
अरे माझ्या इच्छा आहे बाबा तू वेडी.
तुमच्या याच्यामध्ये टाइमपास होतोय का असंच झालं.
काम आवरून घ्या.
कामा नाही आता गाडीमध्ये बसून घ्या.
आपण जा ना, ते चप्पल तिकडे घेतले का?
माझं क्लिप लागलंय.
बाईला सकाळी का रात्री फोन केला काय केले आता मी तिथं होते तर कोणाला काय माहितीच नाही.
आम्ही आता चाललोय. ऍक्च्युली हळद साखरपुडा आणि लग्न एकाच दिवशी आहे, त्याच्यामुळे आता इथून जाणार, इथून आता साखरपुडा आहे.
सकाळी बोलायचं काय चाललं त्या गव्हा काल सूर्यकांता दिवशी आली, काल आली परत आता काय म्हणलं का कोणी?
साखरपुडा झाल्यानंतर दुपारच्या टायमाला हळद आणि रात्री लग्न आहे. सो आम्ही साखरपुड्याची तयारी करूनच चाललोय ऑलमोस्ट. आता गेल्यानंतर हळदीला काय माहिती कपडे चेंज करायला भेटतील की नाही, डायरेक्ट लग्नाला चेंज.
आले तर आपल्याला यावं लागत लाईन.
हा माझ्या कोण न्याय केलं पोर लय माझं आहेत. सकाळी 9 वाजता तुला ओरडणार मी उद्या.
अगं इथं समोर आहेत म्हणाली गजरे चांगली. हा इथंच घे.
हा हा.
मला ऑकवर्ड वाटतं. केस बघू, केस बघू थांब.
अयो हे बघ. हे सो हो ना.
साखरपुडा लागला, सगळं झालं, याचा साखरपुडा झाला.
इकडे नवरदेव इकडे, पटकन आहे, पटकन आहे.
मेन गोष्ट जी असते ना अंगठी घालायची, तीच विसरून गेला सगळेजण.
आवाज लागेल कीर्तनकार असो,
आणि
साखरपुडा झाला अशी
त्याच्या पद्धतीने आवाज देण्याचं काम आदरणीय गुलाबराव
सगळेजण जेवायला पण बसले.
पण अंगठीच नाही घातली.
फुलमाळी विकास सोसायटी वडगाव तुलिंगचे संचालक आहे. निमंत्रण देणार आहे, परंतु या ठिकाणी असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना या आग्रहाचं निमंत्रण आहे. त्याही कार्यक्रम
मला झोप यायला लागली. किती वेळचं बसलो. साखरपुडा झालाय, सगळ्यांचे जेवण वगैरे झालंय आणि आता आहे हळद, ज्याचा ताट मस्त असं रेडी झालाय. आता मी काही कपडे वगैरे चेंज नाही करणार आहे, याच कपड्यावर हळदीचा कार्यक्रम करणार आणि त्याच्यानंतर लग्नाचे आउटफिट घालून रेडी वगैरे होऊ. तिकडे गाणे लावले त्याच्यामुळे काही जास्त आवाज येत नाही.
सागर शेटजी रोडे युवा उद्योजक आपल्या त्यांचे स्वागत. विजय अण्णा गावटे दाजी युवा उद्योजक रंजन.
रामो राम जन संस्थितो शुभमंगल सावधान.
नवरदेव आला पण त्याचं लग्न पण लागलं.
आणि माझी तरी केस सेट नाही झाली.
आम्ही स्टेजवर उभं राहून मजा घेतोय सगळ्यांची.
आणि
चल लवकर, आपल्याला निघायचंय.
त्यांचं हार्दिक असं
सो लग्न वगैरे झालेलं आहे, अंधार व्हायच्या आधीच लग्न वगैरे झालंय आणि आम्हाला इथूनच माझी
या ठिकाणी काय सकाळी
घरी घरी घेऊन चालली आहे.
उत्तम असं राज्य काम केलं आणि आमच्या क्षेत्रात किंमत दिली असे आमचे मित्र किशोर बंगाल
एन्जॉय वगैरे सगळं झालेलं आहे, आता आम्ही घरी जाणार आहोत.
त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. कार्यपालक विशेष लोकडे.